Dinu Mohite सोबतच्या सह्याद्रीच्या स्वर्गीय प्रवासात तुमचे सहर्ष स्वागत आहे. सह्याद्रीपुत्र ट्रेकर्स आयोजित वारी गड किल्ल्यांची हा आहे तारापूरचा किल्ला. एंट्री मारतोय. प्रारंभिक पाहता तारापूर किल्ल्याचा इतिहास. हा किल्ला सुमारे बाराशे ऐंशी वर्षापूर्वी याचा प्रथम उल्लेख आढळतो, जेव्हा महिकावतीचे शासक किंवा आधुनिक काळातील माहीम भीमा ऑफ महिकावती यांनी किल्ला नायकांकडून जिंकला. पोर्तुगीज राज्यकर्त्यांनी पंधराशे त्रेपन्नमध्ये तारापूर किल्ला आणि त्याच्या आसपासचे प्रदेश जिंकले. तारापूर एक व्यापारी शहर असल्यामुळे पोर्तुगीजांसाठी मोठा संपत्तीचा स्रोत बनला आणि महाराष्ट्राच्या पश्चिम किनाऱ्यावरील व्यापारासाठी फायदेशीर हद्दीसारखा हा किल्ला त्यांना ठरला. पोर्तुगीजांनी पंधराशे एकोणसाठमध्ये एबिसियन्स आणि सोळाशे बारामध्ये मुघल साम्राज्याच्या हल्ल्यानंतर त्यांना प्रतिकार केला. पोर्तुगीजांनी किल्ल्याच्या गव्हर्नरसाठी ताडझाडीतून बनवलेली स्टॉक्स तयार केले, ज्यावर बांबूचा मोजा आणि विहीर बांधणी केली. त्यांनी तोफखाना किल्ल्याचे संरक्षक बनवले आणि स्थानिक रहिवाशांचे धर्मांतर करण्यासाठी डॉमिनिकन भिक्षूंचे मिशन स्थापन केले. पोर्तुगीजांनी किल्ला शेवटची वेळ सतराशे तेहतीसमध्ये सुधारला. Maratha नियंत्रण सतराशे तीसच्या दशकात Maratha सेनेचे सेनापती आणि बाजीराव प्रथम यांचे भाऊ Chimajiaappa यांनी हा किल्ला जिंकण्यासाठी मोहीम चालू केली. मराठीने हा किल्ला जिंकल्यानंतर पेशव्यांनी हा किल्ला विकासजी मेहरजी यांना सांभाळण्यासाठी दिला. त्यांचे वारस आहेत अजून. चोरगे कुटुंब अजूनही या किल्ल्यावर आपले वर्चस्व टिकून आहे आणि त्यांनीच हा पूर्ण किल्ल्यामध्ये आता प्रायव्हेट प्रॉपर्टी असल्यामुळे या किल्ल्यामध्ये खूप सारे विकासकामं केलेले आहेत. त्यामध्ये तुम्हाला स्विमिंग पूल दिसेल किंवा मागे रिसॉर्टसारखं तुम्हाला दिसतंय. त्यामुळे हा किल्ला आता प्रायव्हेट प्रॉपर्टी म्हणून ओळखला जातो. महाराष्ट्राच्या पश्चिम किनाऱ्यावरील Maratha साम्राज्याअंतर्गत जसे सतराशे तेहतीसमध्ये बेलापूर किल्ल्यावर हल्ला केल्यानंतर त्यावर नियंत्रण मिळवले. चोवीस जानेवारी सतराशे एकोणचाळीस रोजी Chimajiaappa यांनी किल्ल्यावर हल्ला केला आणि किल्ल्यात मराठ्यांनी आत प्रवेश केला आणि या किल्ल्यामध्ये प्रवेश करण्यासाठी मराठ्यांनी चार स्फोटक ठेवण्यात आले होते आणि या स्फोटांमुळे मोठा स्फोट झाला आणि एका बुरुजाला मोठे भगदाड पडले आणि भगदाड पडल्यानंतर मराठे आतमध्ये गेले, पण पोर्तु पोर्तुगीजांनी जोरदार प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, पण मराठ्यांच्या हल्ल्यापुढे त्यांचा काही टिकाव लागला नाही आणि पोर्तुगीजांनी माघार घ्यावी लागली या लढाईतून. आणि त्यानंतर Chimajiappani हा किल्ला ताब्यात घेतला. सेकंड टाइम काय संदीप भाऊ? सेकंड टाइम
हो, सेकंड टाइम.
कायच ठेवलं नाही याने.
काय नाही, हा फक्त दैनिक गुणवत्ता ह्याच्यावर.
आणि इकडनं गनिम वगैरे यायची आहे. म्हणजे हा खाडीपट्टा आहे ना, तिथे टेलनी बुरुज आहे तो एक असंच समुद्र डायरेक्ट आहे.
हम्म हम्म समुद्र डायरेक्ट हे काय, हा एक बुरुज आहे इथे, नारळ पडला. हा एक इथे बुरुज, हा इकडे समुद्र आहे.
त्याच्यातले ताडाची झाडं आहेत ना, ती रिअर आहे.
हम्म ही रिअल आहेत ना, ते ताडाची झाडी रिअल,
हा ही रिअर, ही रिअर आहे. हे बघा, सफेद ताड आहे.
सफेद ताड बरोबर. पण किल्ल्याची पूर्ण वाट लावली या लोकांनी.
हा नाचूच नाही ते आता ते लोक त्यांची जेवढी प्रॉपर्टी आहे तेवढी यूज करतात, बाकी इथं काही नाही.
कोण
पुरातत्व विभाग याला परमिशन देत नाही ना,
त्यांची प्रॉपर्टी म्हणजे
ही प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे यांची. हा गेट आहे इथं. गन का प्रेशर रखा हुआ है क्यों, क्या हुआ, कुछ गड़बड़ हो रहा है क्या?
तटबंदीची अवस्था. बाहेरून फक्त बुरुज आहे, आतून रिसॉर्ट आहेत. हम्म
इथे ना ही मूर्ती जी होती ना, ही मुघलकालीन मूर्ती होती.
हां, कुठली कुठली होती?
ही मूर्ती मुघलकालीन.
मुघलकालीन. इथे होती मूर्ती.
हा, ज्ञानोबाची शेपटी त्याचं वरचं आहे. ही मूर्तीचं नासधूस आपल्या माणसांनी केलं. ही खंत आहे.
खंत सगळी प्रत्येक किल्ल्यावरचीच खंत आहे. सिगरेट, गुटखा,
हे या दारूच्या बाटल्या
दारूच्या बॉटल्स, मूर्ती, काहीच नाही.
इंग्रजकालीन आहे, ब्रिटिशकालीन, ब्रिटिशकालीन सीट आहे ती.
अठराशे असेल, पंधराशे असेल.
ब्रिटिश कालीन नाही, पोर्तुगीज कालीन आहे.
पोर्तुगीज ना, हे त्यांचा आहे ना झेंडा.
हां,
वन एट आहे का तो एच आहे?
किल्ल्याच्या आतमध्ये काहीच नाही, स्वामी समर्थांचं मंदिर आहे आणि बस आतमध्ये रिसॉर्ट आहे, आणखी नारळाचे झाड आहेत. फक्त तटबंदी आहे किल्ल्याला, बाकी काहीही नाही आहे आतमध्ये. बुरुजावरती एक हनुमानची मूर्ती आहे, गणपती बाप्पाची मूर्ती आहे, ती पण तिला पण मान वगैरे नाही आहे. तटबंदी थोडी थोडी शाबूत आहे, कालांतराने तीही नामशेष होण्याच्या मार्गावर आहे.
हे बघ मागे काय इकडे बघ इकडे.
किल किल्ला नंबर सात झाल्यावरती आमच्या आजच्या गावात हे बघ <laughs> असते.
हसते शेवटी बघा. आंबा पिकला.
आ.
सगळे आंबे पिकले.